महेश मांजरेकरांच्या पहिल्या पत्नीचं निधन. मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं आहे. प्रसिद्ध कॉस्च्युम डिझायनर असलेल्या Deepa Mehta यांनी 25 सप्टेंबर रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाचं कारण स्पष्ट झालेलं नसून त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. दीपा आणि महेश यांचा मुलगा सत्याने सोशल मीडियावर पोस्टद्वारे आईच्या निधनाची माहिती दिली आहे. सत्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर दीपा यांचा एक जुना फोटो शेअर केला असून त्यावर MISS YOU Mumma असं त्याने लिहिलंय. दुसऱ्या एका फोटोवर त्याने ती माझ्यासाठी आईपेक्षाही जास्त होती. ती माझ्यासाठी एक प्रेरणा होती. तिची शक्ती, धैर्य इतर मुलांसाठी कायम प्रेरणा ठरली आहे, या आशयाचं कॅप्शन लिहून श्रद्धांजली वाहिलेली दिसतेय. महेश मांजरेकर आणि दीपा यांचं 1987 मध्ये लग्न झालं होतं. कॉलेजमध्ये असल्यापासून दीपा आणि महेश मांजरेकर यांची ओळख होती. त्यामुळे त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोघांना सत्या आणि अश्विमी ही दोन मुले आहेत. पण दीपा आणि महेश मांजरेकर यांचा संसार फार काळ टिकला नाही. लग्नाच्या काही वर्षांमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. नंतर महेश मांजरेकरांनी मेधा यांच्याशी लग्न करून संसार थाटला. Deepa Mehta या कॉस्च्युम डिझायनर होत्या. त्यांचा स्वतःचा क्वीन ऑफ हार्ट्स हा साड्यांचा ब्रँड आहे. त्यांच्या लेकीने अश्वमी मांजरेकरने या ब्रँडसाठी अनेकदा मॉडेलिंग केलेलं आहे. दीपा गेल्या कित्येक वर्षांपासून एकट्या राहत होत्या. त्या आपलं काम, मित्रमंडळ आणि कुटुंब यांच्यात रममाण होत्या. त्यांच्या निधनाने सर्वांना धक्का बसलेला आहे. Deepa Mehta अतिशय मनमौजी आयुष्य जगणाऱ्या होत्या. त्यांचा मोठा मित्रपरिवार होता. त्यांच्या अचानक निधनाच्या बातमीने सर्वांनाच धक्का बसलेला आहे. Deepa Mehta यांना भावपूर्ण श्रद्धांजली.